Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोणालाही वाऱ्यावर सोडले जाणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून भावना गवळींची समजूत काढण्याचा प्रयत्न. लोकसभेसाठी उमेदवारी नाकारल्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार भावना गवळी नाराज असल्याचे समजते. त्यांच्या जागी बुधवारी तीन एप्रिल रोजी हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दिनांक चार एप्रिल रोजी या मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शेवटचा दिवस होता. राजश्री पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. त्यानंतर सभेत बोलताना एकनाथ शिंदे यांनी नाराज असलेल्या भावना गवळी यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, राजकारणात आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात, कोणालाही वाऱ्यावर सोडले जाणार नाही. भावना गवळी यांनाही आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, आपण महायुतीचा अनादर करणार नाही, असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. दरम्यान काल उमेदवारी नाकारल्यानंतर भावना गवळी प्रचंड नाराज झाल्याचे समजते. एकनाथ शिंदे यांच्या या वक्तव्यावर आता भावना गवळी काय प्रतिक्रिया देतात ते पाहावे लागणार आहे.
यापूर्वी आपल्या खासदार भावनाताई त्यांनीही काम केलंय. दीड पावणे दोन वर्षामध्ये माझ्याकडे येऊन अनेक कामांना त्यांनी गती दिली आहे, मार्गी लावलेली आहे. त्यांचाही नक्की कामांचा इथं फायदा राजश्रीताईला होईल. आणि खरं म्हणजे काही गोष्टी ज्या आहेत राजकारणामध्ये, काही निर्णय समीकरणं आपल्याला करावी लागतात, परंतु असं करत असताना मी आपल्याला सांगतो, हा एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. आणि मी इथे हेही सांगतो, भावनाताई देखील खासदार आपल्या इथं होत्या आणि त्यांनी काम केलंय. त्यांचा देखील मी भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो, त्यांना देखील वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. प्रत्येकाचा सन्मान मान सन्मान केला जाईल. शेवटी हे बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, दिलेला शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि म्हणून कुणालाही वाऱ्यावर सोडण्याचं काम आमच्या महायुतीमध्ये कधीच होणार नाही.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.